तुम्हाला आमदार करणार, तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही. आणि एक चित्र बघा तुम्ही स्टेजवरच, चार पाच उमेदवार इथंच बसलेले आहेत. संग्राम कुपेकर बसलेले, गड्ड्यानवार साहेब बसलेले, मागचे उमेदवार साहेब प्रकाश चव्हाण बसलेले, रेडेकर साहेब बसलेले. म्हणजे संग्रामचा कुपेकरांना तेहतीस हजार मतं पडले, साहेबांना बारा तेरा हजार, त्या गड्ड्यानवार साहेबांना पंधरा हजार, सत्तावीस हजार, म्हणजे लाख मताची बेरीज इथंच झाली. आणि मुद्दाम मी राजेश पाटील साहेबांना विचारले की तुम्ही किती मतांना निवडून आला, तर म्हणले मला पंचावन्न हजार मतं पडले आणि मी आमदार झाला. मग आता तुम्ही हिशोब करू शकताय, लाख एक मताची बेरीज तुमच्या सगळ्यांची हितच झालेली आहे आणि म्हणून तुम्ही आमदार निश्चित झालेले, यामध्ये काय चर्चा करण्याची आवश्यकता नाही आहे. कोण काय म्हणते काय म्हणते सोडून द्या. मी संग्राम कुपेकर साहेबांचा आभार व्यक्त करणार आहे. त्यांनी सुद्धा गेले दहा वर्ष, दादा बसा, गेले दहा वर्ष ते तयारी करतायत. दोन निवडणुका त्यांनी लढवल्या. यावेळी त्यांची तीव्र इच्छा होती, परंतु महायुतीचा धर्म म्हणून आपण सगळेच धर्म संकटामध्ये होतो. तयारी असताना, ताकद असताना सुद्धा महायुतीचा धर्म त्यांनी पाळला आणि उमेदवारी माघारी घेऊन राजेश पाटील साहेबांना त्यांनी मदत केली. त्यांचा मी मनपूर्वक मनपूर्वक.
या चंदगड आजरा गडहिंग्लज मतदारसंघासाठी आपण कार्यातून उभा आहोत. हे करत असताना स्वर्गीय नरसिंह गुरुनाथ पाटील, स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर आणि स्वर्गीय सदाशिवराव मंडलिकांनी जो पुरोगामी विचार, जो शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये आणि देश पातळीवर त्यांनी काम केलं, त्यांचाच अनुयायी म्हणून आज त्याच पाऊल वाटा चालण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी करत आलेलो आहे. अनेक वेळेला आदरणीय महादेवराव महाडिक साहेबांचा आशीर्वाद, आदरणीय स्वर्गीय पी एन पाटील साहेबांचा आशीर्वाद, आदरणीय मुन्ना महाडिक साहेबांचा सुद्धा आशीर्वाद मला अनेक जिल्ह्यातल्या मोठ्या सहकारी संस्थेमध्ये काम करताना लाभलेला आहे. म्हणजे अशा थोर विभूतींचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असताना या निवडणुकीला समोर जात असताना मला खात्री आहे की केलेल्या पाच वर्षाच्या कार्याच्या शिदोरीवर ह्या चंदगड आजरा गडहिंग्लजची जनता ही नक्की कामाची लोभी आहे किंवा कामावरती प्रेम करणारी जनता आहे आणि ते नक्कीच माझं पाठ राखण करतील आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला महायुतीचा उमेदवार या नात्यानं आणि महायुतीचं सरकार सत्तेमध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून मला निवडून देतील हा सार्थ अभिमान आणि हा विश्वास माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये आहे.